ये पुढं ये. नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहिले महानगरपालिकेच्या या ठिकाणी निवडणुका काल मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. यानंतर आपण पाहतो लातूर अ, जिल्ह्यातील लातूर शहरातील जे महानगरपालिका आहे या महानगरपालिकेच्या अ, निवडणुकीचा निकाल अ, या ठिकाणी समोर यायला चालू झालेला आपल्याला पाहायला मिळते. आता जर पाहायला गेलं तर लातूरमधून काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला या ठिकाणी अ, अ, आघाडीवर असलेला आपल्याला पाहायला मिळते. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा या ठिकाणी वार्ड क्रमांक तेरा मधून चार उमेदवार या ठिकाणी अ, बहुमताने विजयी झालेला पाहायला मिळते. वार्ड क्रमांक चार मधून सुद्धा या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी अ, निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेसवाल्यांचा कशा प्रकारचा या ठिकाणी उत्साह निर्माण झाला, काय सांग- काय सांगाल, कशा प्रकारचा या ठिकाणी विजय मिळतो तुम्हाला?
काँग्रेसचे चारचे चार चारी आणि आणि आज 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 सांगू इच्छितो, पूर्ण लातूरमध्ये सगळ्यात जास्त लीडने चार नंबर प्रभागामध्ये सगळ्या उमेदवारांना काँग्रेसच्या लीड भेटलेली आहे. आम्ही जनतेचे खूप खूप आभार मानतो. अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय भीम.
काँग्रेस फक्त अमित भैया
आणि वंचित गोपाळ गुंडाला काँग्रेस आणि वंचित त्यांची जागा दाखवलेली आहे. लातूर आहे, लातूरचं हे मनुवादी सरकारच्या छतावर पाय ठेवून काँग्रेस आणि वंचितनं धुमाकूळ घातलेला आहे.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, अहमद खान साहब बाप रहेगा. कांग्रेस कांग्रेस पक्ष का बाप है वो पूर्व भाग का, पूर्व भाग अहमद खान साहब. चार ही सीट वंचित बहुजन आघाडी से काँग्रेस पक्षाचा विजय असो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.